विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक उमेदवारांच्या उदगीर विधानसभा मतदारसंघात भेटी गाठी वाढल्या असून आमदारकीचा प्रत्येक इच्छुक उमेदवार हा आपापल्या परीने लोकांशी संपर्क वाढवत असून त्यातच गेल्या 6 महिन्यांपासून स्वप्नील अनिल जाधव हेही उदगीर विधानसभा मतदारसंघातील गावोगावी लोकांशी, मतदारांशी मोठ्या प्रमाणात संपर्क साधत आहेत. गावागावात स्वप्नील जाधव यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्रही दिसून येत आहे. जळकोट तालुक्यातल्या हावरगा या ठिकाणी गावातील नागरिकांच्या वतीने स्वप्नील जाधव यांचा फटाके फोडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. खरं तर एका नवख्या उमेदवाराला एवढा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने उदगीर विधानसभा मतदारसंघात बदलाचे वारे फिरत असल्याचे आता बघायला मिळत आहे.
मला फक्त हात वर करून द्यायची आणि त्या हात रूपी तुमच्या आशीर्वाद रूपी येत्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून मला पाठवायचे, त्याच्यासाठी तुम्हाला आशीर्वाद द्यायचा, एवढंच बोलतो आणि थांबतो. खास करून मी आभार मानतो धोंडूभाऊचं, कारण की आम्हाला मान सन्मान इथं.